amravati शहराच्या सुरक्षिततेबाबत एक महत्त्वाची बातमी आहे. बॉम्ब शोधक आणि नाश पथक शहराच्या सुरक्षिततेसाठी 24 तास सज्ज असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र त्याचबरोबर फेक कॉल्समुळे पोलिसांची डोकेदुखी वाढल्याचंही समोर आलं आहे. याविषयी अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी.
पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये असलेले बॉम्ब शोधक व बॉम्ब नाशक पथक, या पथकाचं काम आहे की कुठेही बॉम्ब असल्याची माहिती मिळाल्यानंतर तिथे जाऊन त्याचा संपूर्ण तपास करणे आणि ते बॉम्ब नष्ट करणे. आपल्यासोबत बॉम्ब शोधक नाशक पथकाच्या पोलीस निरीक्षक सोनाली गुल्हाने मॅडम आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेऊया एकूणच या पथकाचं काम काय आहे आणि ही कशी कामगिरी बजावत आहे, amravati शहराला सुरक्षित करण्यासाठी त्यांची काय जबाबदारी आहे.
नमस्कार, मी PI Sonali Gulhane, bomb शोधक व नाशक पथक येथे कार्यरत आहे. आमची बेसिक कार्यप्रणाली ही अशी आहे की आपल्याकडे amravati शहरामध्ये जवळपास 13 अशी मर्मस्थळं आहेत. त्यामध्ये अंबादेवी, जलशुद्धीकरण केंद्र, राजुरा, परत कोंडेश्वर अशासारखी बरेचसे असे महत्त्वाचे असे केंद्र आहे. यामध्ये राष्ट्रपती बंगला जो आहे तो एक सुद्धा महत्त्वाचं असं मर्मस्थळ आहे. हे जे मर्मस्थळ आहे याची दैनंदिन तपासणी आपल्याला करावी लागते. ही कार्यवाही करताना मी माझे जे कर्मचारी आहे, माझ्याकडे जे कार्यरत कर्मचारी आहे आणि तसेच सर्वात महत्त्वाचे माझ्याकडे 2 डॉग आहेत, एक सिंघम आणि रॉकी, यांच्या मदतीने आम्ही संपूर्ण मर्मस्थळाची वेळोवेळी तपासणी करत असतो. तसेच जर कुठलाही कॉल आला, एखादा इमर्जन्सी असा कॉल आला तर लगेच या डॉगच्या आणि आमच्याकडे जे इक्विपमेंट आहे या इक्विपमेंटच्या मदतीने आम्ही तो कॉल अटेंड करत असतो.
काय म्हणणार की आपल्या काही दिवसा अगोदर आपल्याला काही सूचना आल्या होत्या, इथे बॉम्ब आहे, सरोज चौकमध्ये बॉम्ब आहे किंवा
हो, जवळपास 2 ते 3 दिवसापूर्वी आपल्याला एक कंट्रोलवरून तसंच डायल 112वरून आम्हाला एक पॅनिक असा कॉल आला होता की गुजरात क्रांती भवनच्या बाजूला एका ठिकाणी एक बॅग ठेवलेली आहे आणि त्यामधून असा टिकटिक असा आवाज येत आहे, अशी कंट्रोलने मला माहिती दिली होती. एक जनरली असा पॅनिक कॉल आल्यानंतर मी लगेच माझ्या जिथे जे कार्यरत कर्मचारी आहे यांना लगेच माहिती दिली. आम्ही तात्काळ विदिन 10 मिनिट आम्ही त्या ठिकाणी माझे इक्विपमेंट आणि माझ्याकडे जे श्वान आहे त्याच्यासह आम्ही पोहोचलो होतो. वरिष्ठसुद्धा त्या ठिकाणी आले होते. परंतु त्या कॉलच्या बाबतीत सांगायचं झालं तर अशी कुठलीही वस्तू किंवा नव्हतीच तिथे, संशयित वस्तू नव्हती किंवा कुठलेच इव्हन त्या ठिकाणी जे लोक राहतात त्या लोकांनासुद्धा असल्या प्रकारची कुठलीच माहिती नव्हती. म्हणजे तो एक प्रकारचा फेक कॉल होता.
फेक कॉल करणाऱ्या संदर्भामध्ये सुद्धा कारवाई करण्याचं काम पोलीस करत आहेत.
येस, त्यावेळी त्या ठिकाणी मी स्वतः हजर होते. तसेच भवर सर होते, तिथे हजर होते. मग कोतवालीचे PI Kotnake sir त्या ठिकाणी हजर होते आणि त्या संदर्भात पोस्टे कोतवाली येथे गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे.
आपण नागरिकांना काय सूचना करणार? आपल्या आपल्या पथका संदर्भामध्ये पोलीस नागरिकांनी काय सहकार्य, काय अपेक्षा आहे आपल्या?
ॲक्च्युली मी नागरिकांना एक अशी रिक्वेस्ट करेल की खरंच असे फेक कॉल कोणी करू नये, जेणेकरून एखाद्या महत्त्वाच्या वेळेस सुद्धा त्याचं गांभीर्य राहणार नाही. म्हणजे कसं असतं, कॉल बरेच येतात, आम्ही अटेंडसुद्धा करतो आणि ती जी तत्परता असते ती आम्हाला म्हणजे आमच्यामध्ये राहायलाच हवी. त्या दिवशी पहिल्यांदा कॉल आला, आम्ही तत्परतेने हजर झालो. दुसऱ्या दिवशी सुद्धा सेम ठिकाणी कॉल आला, परंतु दुसऱ्या दिवशी सुद्धा जो कॉल आला होता तो फेक होता. त्याच्यामुळे कुठेतरी लोक एक जे प्रशासन त्यांना जे वेगवेगळे नंबर देत आहे, टोल फ्री नंबर देत आहे, त्याचा मिसयूज करत आहे असं लक्षात आलेलं आहे. त्यामुळे लोकांनी त्यांचं गांभीर्य लक्षात ठेवावं, असे चुकीचे माहिती प्रशासनाला देऊ नये, जेणेकरून त्याचं गांभीर्य राहणार नाही.
मॅडम, पहलगाममध्ये ज्या प्रकारे आतंकवाद्यांचा हल्ला होतो, अचानक इतके लोक मारल्या जातात, अशी घटना कुठेही बॉम्ब लावून सुद्धा आतंकवादी करू शकतात, असं सुद्धा होऊ शकते का? म्हणून नागरिकांना जागरूकतेसाठी काय म्हणणार आहात?
जर सांगायचं झालं तर amravati त्या प्रमाणात एक पीसफुल अशी सिटी आहे. अशा प्रकारच्या घटना वगैरे निश्चितच येथे होणार नाही. तरीही लोकांनी स्वतःची काळजी घ्यावी आणि जर अशी चुकूनही एखादी घटना असेल तर त्याची तात्काळ माहिती प्रशासनाला द्यावी, जेणेकरून आम्ही त्या ठिकाणी आमच्या टीमसह पोहोचू आणि त्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जी काय आमची कार्यवाही असते ती कार्यवाही आम्ही नक्कीच करू.
मॅडम, मागच्या वर्षी किती वेळा आपल्याला आपल्या पथकाला तपासणीसाठी जावं लागलं, आपल्याला सूचना मिळाली आणि यावर्षी काय तो ग्राफ आहे, कमी झाला की वाढलेला आहे?
बॉम्ब कॉल येतात, बरेचसे असतात, परंतु ॲक्च्युअल जर असेल ना, बऱ्याच ठिकाणी ॲक्च्युअल कुणाची तरी बॅग राहिलेली असते, कुठेतरी ट्रेनमध्ये बऱ्याचशा आता आपल्याकडे आता 3 रेल्वे स्टेशन आहे, एक amravati आहे, परत बडनेरा आपल्याकडेच येतं आणि एक नवा amravati जे आहे तेही आपल्याकडेच येतं. बऱ्याच वेळा रेल्वेचे आम्हाला कॉल येतात किंवा न्यायालयामध्ये कॉल असतात, बसस्टँडवर ज्या गर्दीच्या ठिकाणी बरेच लोक बॅग विसरून जातात किंवा मग अचानक जर भरपूर वेळपासून एखादी बॅग तिथे आहे किंवा बंद गाडी 4 दिवसापासून उभी आहे, अशा प्रकारचे बरेचसे कॉल असतात. परंतु मग ती गाडी किंवा ती कॉल जो असतो आम्ही तो एक आमच्याकडे जे इक्विपमेंट आहे त्याच्या सहाय्याने आम्ही तो चेक करतो. माझ्याकडे सगळ्यात महत्त्वाचं जे आमचं जे कार्य चालतं, जे श्वानच्या आधारे चालतं, तर एक्सप्लोजिव्हची माहिती आमच्याकडे जे श्वान आहे त्यांच्या आधारे आम्हाला ती माहिती मिळते आणि त्याद्वारे आम्ही आमचं काम करत असतो.
मॅडम, आपला अनुभव आतापर्यंत या पोलीस खात्यामध्ये काम करत असताना कुठे असा अनुभव आढळला जिथं बॉम्ब आढळला आणि आपण मग त्याला नाश केला किंवा असं डाऊटफुल काहीतरी सिम्पटम काही आढळले?
नाही, ॲक्च्युली मी इथे मागील 2 वर्षापासून कार्यरत आहे. बॉम्ब कॉल मागल्याही वर्षी बरेच आले, याही वर्षी जवळपास 8 ते 10 कॉल होऊन गेलेले आहेत. परंतु एक गावठी बॉम्ब सोडले मधात जवळपास 2-3 ठिकाणी मी गावठी बॉम्बचा आम्ही डिस्पोजल केला आहे. नांदगाव पेठला जवळपास त्या संदर्भात 3 गुन्हे दाखल आहे आणि एक मधात कोर्टामध्ये जो इश्यू झाला होता, नाही कोर्टामध्ये नाही, कारागृहामध्ये जो इश्यू झाला होता तेव्हाही आम्ही वेळेवरती योग्य कारवाई केली होती.
जे बॉम्ब सारखे जे असणारे जे स्फोटक पदार्थ आहेत त्याचा उपयोग जो आहे काहीतरी जंगली डुक्कर वगैरे मारण्यासाठी सुद्धा करण्यात येतो, याला परवानगी आहे का अधिकृत?
हो, येस. नाही, ॲक्च्युली कुठल्याच स्फोटक परवान्याला अशी शासनाकडून अशी बॉम्ब बनवण्यासाठी अशी परवानगी नाहीच, परंतु लोक जे असतात गावठी बॉम्ब, जवळपास मागील नांदगाव पेठमध्ये मागच्या वर्षी 3 गुन्हे दाखल आहे. मी त्या तिन्ही गुन्ह्यात आम्ही एकतर रेड्डी साहेब असताना साहेबांनी डायरेक्टच आम्हाला आदेश दिले होते की आपल्याकडे मॅगझिन अवेलेबल नव्हती तेव्हा, मॅगझिनमध्ये काहीतरी बरेचसे त्यांचे ऑलरेडी एक्सप्लोजिव्ह होतं, त्यामुळे मग आम्ही तात्काळ असं त्याचं नाश केला होता नांदगाव पेठच्या गुन्ह्यात. त्यानंतरही बरेचशा गुन्ह्यात आम्ही कोर्टाच्या आदेशानुसार सुद्धा तो जो एक्सप्लोजिव्ह आहे ते नाश करत असतो.
शेवटचा प्रश्न, अजून नागरिकांना, विद्यार्थ्यांना, शाळेकरी विद्यार्थ्यांना, महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना काय आवाहन आपण करणार?
मी नागरिकांना किंवा विद्यार्थ्यांना हेच आवाहन करू शकते की प्रत्येकाने एकतर स्वतःच्या जीविताची किंवा स्वतःच्या जी मालमत्ता आहे त्याचे रक्षण करावं आणि त्या संदर्भात जर काही कोणाला असं जर एखादी धोकादायक वस्तू कुठे आढळत असेल तर तात्काळ आमच्या नियंत्रण कक्षाला किंवा डायल 112ला माहिती द्यावी, जेणेकरून ती माहिती आम्हाला तात्काळ अवेलेबल होईल आणि आम्ही योग्य ती कारवाई करू शकू.
एकूणच बॉम्ब शोधक व नाशक पथक हे अमरावतीमध्ये सक्रिय असून पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये असलेले जितके प्रशासकीय विभाग आहे, जितके क्षेत्र आहेत, त्या सर्वांच्या नागरिकांची सुरक्षित जबाबदारी आमच्यावर आहे. आणि आतापर्यंत अशा कोणतीच घटना amravati शहरात झाल्याने जे फेक कॉल करणार त्यांच्यावर भविष्यात गुन्हे दाखल होणार या प्रकारचं सुद्धा पोलीस प्रशासनाकडून चेतावणी मिळाली. नुकतेच ज्यांनी सरोज चौक येथे जेव्हा कॉल केला होता त्यांच्यावर सुद्धा कोतवालीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहे. म्हणून आपण सुद्धा सतर्क राहा, फेक कॉल करू नये. जेव्हा गरज आहे तेव्हाच बॉम्ब पथकाला आपण कॉल करावे असं आवाहन सुद्धा करण्यात आलं आहे. मी कॅमेरा पर्सन मोहनसोबत Hitesh Killedar, city news, Amravati.
Amravati police दलाचं बॉम्बशोधक आणि नाशक पथक शहराच्या सुरक्षिततेकरिता अहोरात्र काम करीत आहेत, परंतु या फेक कॉलमुळे त्यांच्या कामात अडथळा निर्माण होत आहे. नागरिकांनी अफवा पसरण्यापासून दूर राहावे आणि कोणतीही संशयास्पद वस्तू आढळल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे.